गुड मॉर्निंग मित्रांनो, आजची तारीख आहे 16 मे. आपण काल रात्री संध्याकाळपासूनच ॲप ओपन केलं होतं एक दोन वेळा. मला एक आधी 5:30 का 5ची एक रिझर्वेशन होती भोसरीतनं एअरपोर्ट आणि त्याच्या आधी नंतर रात्री 9:30-10 वाजता मी काहीतरी मोबाईल पाहिला असेल झोपायच्या आधी, तर आपल्याला एक राईड दिसली 3 वाजताची एअरपोर्ट, तर आपण ॲक्सेप्ट केली आहे. आता वाजले 2 वाजून 32 मिनटं आणि पिंपळे सौदागरपासूनच आहे ती, नाशिक फाट्यापासून पुढं अर्धा किलोमीटर फक्त एअरपोर्ट. तर लोकेशन काय आलं नाही आणखी. तर आता आपण निघलोय कस्टमरच्या लोकेशनला. दोन गाड्या गॅस खाली आहे, तर माझ्या हिशोबाने गॅस न भरता डायरेक्ट गेलेलं परवडेल कस्टमरच्या लोकेशनला, कारण नंतर मग उशीर होऊ शकतो. कारण तिथं जर गर्दी असेल, डायरेक्ट जर असेल नंबर तर मी गॅस भरेल, नाही तर आपण डायरेक्ट निघतोय कस्टमरच्या लोकेशनला, गॅस नंतर भरता येईल, कारण फर्स्ट राईड उशीर नको व्हायला, कॅन्सल नको व्हायला. तसे आपल्याकडं 27 मिनटं आहेत पोचायला, काय मला 5 मिनटं लागतील. जर गर्दी नसेल, एखादी गाडी असेल तर मी भरेल गॅस, नाही तर आपण सरळ निघतोय पुढं. झालाय आपला ड्रॉप 449 पॉईंट काहीतरी, 450 कस्टमरचं बिल, 330 रुपये आपल्याला दिले. आता इथनं बघूया, 150 कॅब आहेत, पुढे जातोय बघू. पडली आपल्याला दुसरी राईड, तनिष ऑर्चिड 271, 14 किलोमीटरची घेतली आहे. 250 किंवा 260 तरी भेटतील आपल्याला. वेळ घालवला नाही, पटकन राईड पडली तर घेतली. तिकडे जात नाही मी शक्यतो, पण आता काम करायचं आहे आपल्याला पटपट, सो एक्सेप्ट केली आहे. निघालो आहे कस्टमरच्या लोकेशनला. ऑलरेडी कस्टमर आहे मॉललाच आहे सेकंड फ्लोअरला. इथनं एअरपोर्टपासनं कधीच बाहेरनं पिकअप घ्यायचं नाही, याच बिल्डिंगला यायचं सेकंड फ्लोअरला, ओला उबेरच्या पार्किंगला, थर्ड फ्लोअरपासनं फिरून यायचं. हे बघा, इथं कस्टमर उभा असतं आणि वरून यायचं. आपल्याला तनिष ऑर्चिडची जी राईड आहे तिथनं आपण परत येत होतो पुढे विश्रांतवाडी साईडला, तर आपल्याला राईड आली एअरपोर्टची, ती ॲक्सेप्ट करायला गेलो, ॲक्सेप्ट झाली नाही. नंतर आपण 5 वाजताची दिघेपासून राईड घेतलेली होती ऑलरेडी स्टेशनची, 5ला होते पण 1 तास होता टायमिंग. म्हटलं 1 तास घालवायचा नाही आपल्याला, पुढं जी भेटेल ती घेऊ आपण जाऊ, नंतर कॅन्सल करू. तर पुढं आलो आणि आपल्याला एअरपोर्टची आली, कॅन्सल झाली, एक्सेप्ट झाली नाही. नंतर थोडंसं नंतर आले आपल्याला एक कोरेगाव पार्क, 160 रुपये रॅपिडो, 7 किलोमीटरची होती. एक्सेप्ट केली, कस्टमरच्या लोकेशनला जाईपर्यंत कॅन्सल झाली. परत एक आली रेल्वे स्टेशन, 198 रुपये, ती पण एक्सेप्ट केली. लोकेशनला आलोय आणि आराईडचं चालू करणार तेवढ्यात कस्टमरनी कॅन्सल केली आणि मग मूडच गेला. मग डायरेक्ट एअरपोर्टला आलो तर जवळपास अर्धा पाऊण तास थांबावं लागलं, 1 तास त्यामुळे टोटल गेला. इथून वैतागून मी स्टेशनला गेलो, ती राईड कॅन्सल केली होती घेतलेली. नंतर स्टेशनला 11 ते 15 गाड्या होत्या, दोन वेळा नंबर मागे गेला. शेवटी वाकडची एक पिंपळे सौदागरची राईड आली 267. ती राईड आपण सोडतोय. रॅपिडोची आली एअरपोर्ट, पटकन घेतली. आता फेअर बघायचं मला माझं रिचार्ज संपलं होतं, मी रिचार्ज केला आणि लगेचच राईड आली. मला फेअर पण बघता नाही आलं. कस्टमरला मीटरने काय बोलणार आपण तर आपल्याला माहीत नव्हतं. तर डायरेक्ट गेलो कस्टमरच्या लोकेशनला आणि 272 त्यांनी सांगितलं की 272 रुपये दाखवले 16 किलोमीटरला. आता ठीक आहे, घेतलं त्यांना. मग नंतर मीटरचं एक्सप्लेन केलं की असं असं चालू आहे सध्या RTOचे रेट असं नुसार. त्यांना 20-25 मिनटं गाडीत येस तो ट्रिप चालू केली, म्हणलं बघूया. तर एअरपोर्टला आल्यानंतर कस्टमरनी मला स्वतःहून मीटरप्रमाणे पैसे दिले की 300 ते 330 रुपये दिले मला त्यांनी स्वतःहून. तर ठीक आहे, आता आपण थांबलोय बाहेर. आता इथं काय राईड पडली नाहीये, वेट करतोय. 115 गाड्या दिसतात आहेत, किती वेळ लागतोय बघूया आता इथून. कस्टमरला सोडला आपण तिथं एअरपोर्टला. नंतर ट्रिप काय पडत नव्हती, तर म्हणलं आलो इथं तर नाश्ता करून घ्यावं. नाश्ता करायला निघत होतो, तेवढ्यात मला राईड आली 2.4 किलोमीटर, 70 रुपये एअरपोर्ट ओला. म्हटलं चला आता इथलं इथं जे काय नाश्त्याची सोय होऊन जाईल. घेतली ती राईड. 400-600 मीटर ड्रॉप पिकअप होता आणि 1.9 किलोमीटर ड्रॉप होता. तर घेतली, म्हणजे टोटल माझी ही 2.5 किलोमीटरची राईड झाली. 70 रुपये मला दिले. मग आता तिथनं बाहेर पडलो, बघितलं परत पडतीये का, तर वाघोली एक आलती, ती नाही घेतली आपण. आणि आणखी काय घोटावडे फाटा का असं काहीतरी होतं, ती एक नाही घेतली. तर आणि आपण आता नाश्ता केला, उपीट खाल्लं, बरेच दिवस झाले खाल्लं नव्हतं, तिखट होतं जरा. आणि इथनं आता सहज बघितलं उबेरला रिझर्वेशन काय आहे, तर 7:30, 7 वाजून 25 मिनिटाला PNQ म्हणजे एअरपोर्टपासनं काळेवाडी रहाटणी 22 किलोमीटरचे 374 रुपये दाखवले. एक्सेप्ट केली. म्हणलं नाश्ता होईपर्यंत टाइम होऊन जाईल आणि इकडे तिकडे फिरण्यापेक्षा 8 किलोमीटर स्टेशनला मोकळं जाण्यापेक्षा हे काय वाईट आहे. इथून जायला 20 मिनिटं लागतील, तेवढा टाइम इथं वेट केलं त्याचे पैसे भेटतील आपल्याला. आणि तेच आपल्याला एअरपोर्टला जाता येईल, फ्रेश वगैरे होता येईल. म्हणलं तोपर्यंत आपला टाइम पण जाईल. तर इथं सर्कलला थांबतो, आधी बघतो एकदा राईड व्यवस्थित, डेट वगैरे, परत चुकाय नको काय, तर पुढं जाता येईल मग आपल्याला. तर ठीक आहे, करतो अपडेट तसं पुढं. हे बघा, आता मी जिथं थांबलोय हे एरोमॉलचं फोर्थ फ्लोअर आहे. मला ॲडव्हान्स राईड होती रिझर्वेशन एअरपोर्टकडनं. अशा ट्रिपला थोडंसं कन्फर्म असतं आपलं. तर रहाटणीची आहे आणि इथं फ्रेश झालोय. पुढं जी ऑरा उभी आहे, लाईट लागले तिथे, त्या पुढं वॉशरूम आहे. तर इथनं परत येऊन थांबलोय. मला नॅव्हिगेशन आलं होतं 4-4.5 किलोमीटर. अरे म्हणलं एअरपोर्ट एअरमॉलच आहे. नंतर कस्टमरला कॉल केला तर ते लगेच कलेक्ट करतात ते. त्यांना सांगितलं की इथं इथं एअरमॉलला यावं लागेल, कमर्शियल गाड्या आतमध्ये अलाव नाही आहेत पिकअप, तर तिथनं बस असती, तुम्हाला इथं यावं लागेल. ठीक आहे बोलले, 10-15 मिनटं लागेल, हरकत नाही. इकडं तिकडं बोंबलत स्टेशनला मोकळं जाण्यापेक्षा हे कधी पण चांगलं आहे.
तर ठीक आहे, वेट करूया. 7:30चं आहे, तसं आणखी 15 मिनटं आहेत आपल्या ट्रिपला, तर बघू किती वेळ लागते. झालाय आपला ड्रॉप काळेवाडीला आणि इथनं आपल्याला ॲडव्हान्समध्ये एक राईड घेतली होती आपण, ती कॅन्सल झाली, कस्टमरने कॅन्सल केली आणि लगेच नंतर परत आली एअरपोर्ट. 310 का 302 रुपये असं काय तरी. तर 1.5 किलोमीटर कस्टमरचं लोकेशन आहे काळेवाडीला वाकड साईडला. तर निघालोय आपण कस्टमरच्या लोकेशनला. 3 काड्या गॅस आहे आपल्याकडे, आपण सकाळी भरला नाही, त्यातच आपण करतोय काम. तर किती मला भेटले मी काय पाहिलं नाही. सरळ आपण कस्टमरच्या लोकेशनला आणि डायरेक्ट आपली ट्रिप कंप्लीट होईल, नंतर आपल्याला गॅस भरावा लागेल. तर बघूया. रिझर्वेशन ट्रिप जी कॅन्सल झाली त्याच्या आपल्याला 64 रुपीज मिळाले. तर बघा, हा एक फायदा असतो रिझर्वेशन ट्रिपचा. आपण 9चा पिकअप होता, कस्टमरने स्वतःहून कॅन्सल केली, 64 रुपीज आपल्याला मिळाले. तर आपल्याला ही ट्रिप आता टोटल 421 रुपयाची पडली. चांगली ट्रिप झाली. आणि आता इथनं आपण बघूया, कस्टमरला कॉल केलाय, 5 मिनटं टायमिंग आहे त्यांचं 8:30ला. एक पाऊण तास लागेल आपल्याला जायला. आपला अर्निंग 1900 1950 आसपास व्हावं. टोटल काय बघितले नाही मी, तर डायरेक्ट एअरपोर्टला गेल्यानंतरच बघू. आता 410 कस्टमरचं बिल झाले, 300 रुपये आपल्याला दिले. तर आता बाहेरून बघतो थोडं थांबून इथं पडते का. आता तर फ्लाईट तर नाही आहे, पण एखाद्या वेळेस जी आलेली लोकं असतात, घरची लोकं सोडायला, ती घरी जात असतात, तर कधी कधी पडते राईट. तर बघूया, 5-10 मिनिट थांबू बाहेर एअरमॉलच्या इथं आणि ट्रिप पडते का बघू. टोटल केली मी आता 1977 रुपयाचं काम झालं आहे आपलं. 2 काड्या CNG, शेवट CNG आहे आणि 3 काड्या पेट्रोल आहे आपल्याकडे. गाडी चालली 148. आता इथनं एक खराडी आलती ट्रिप आणि एक वाजली होती काहीतरी तालुका काहीतरी होतं 800, 800ची. आपल्याकडे गॅसच नाही आहे आता आणि आपण लांबच्या ट्रिप घेत नाही जास्त जास्त. तर आता इथनं 9 वाजून 15 मिनटं झालेत. बघूया आता इथनं आपण कुठं जातोय. हे बघा, हे होंडाचं शोरूम आहे ना, वरती तुम्ही बोर्ड बघताय, तिथनं आपल्याला पिकअप होता. पिकअप आहे 1.1 किलोमीटरचा पिकअप आणि 6 किलोमीटरचा ड्रॉप. 201 का 205 रुपये दाखवले. आले कस्टमरच्या लोकेशनला, बघूया किती वेळ लागतोय. TCSची ट्रिप आहे बघा, आतमध्ये जायचे, थांबलो इथं, एंट्री करायला गेलेत. एंट्री करून आल्यानंतर आपल्याला गेट नंबर 1ला सोडायचे त्यांना. इथून एकदम हळू गाडी चालवायला लागते. एक वेळ आलोय मी इथं आतमध्ये 20-30 किलोमीटरच्या स्पीडने. तर ठीक आहे, बघूया किती वेळ लागतो आता विजिटर पास घ्यायला त्यांना.
तर अशा प्रकारे आपलं 2182 रुपयाचं काम झालं. आताच्या राईडचे 205 रुपये दिले आपल्याला. आणि स्पीड लिमिट 30, कंपनीच्या आतमध्ये जायचं होतं. 1.5 किलोमीटर होतं, पण 1.1 किलोमीटरला अलीकडेच थांबले ते. तर चांगली राईड दिली. 7.5 किलोमीटरचे 205 रुपये दिले आपल्याला. तर 2182 रुपयाचं आपलं काम झालंय. गाडी चालली 157 किलोमीटर आणि दोन गाड्या अजून सुद्धा CNG आपल्याकडं. तर ठीक ठीक, थोडा AC लागलाय आज गाडीमध्ये. AC लावला होता, गरम होत होतं. तर तरी आपला टाइमपास झाला एअरपोर्टला, तरी सुद्धा आपल्याला ट्रिप पडल्यानंतर. तर ठीक काम झालंय. बघूया आता जर छोटी राईड पडली, आता गॅस माझ्याकडे कमी आहे, तरी एखादी राईड होऊ शकते. जर पडली व्यवस्थित ट्रिप तर करू, नाही तर मग गॅस भरू आणि बघूया आपण कुठे जातोय. तर केली पुढची ट्रिप तर अपडेट करतो, नाही तर मग डायरेक्ट आपण भेटूया उद्या.